राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे.
हे डोंगर आहे ना, याला झाडं लावायला येत होतो आम्ही तीन चार वर्ष.
हां.
तळापासून वरती झाडवा लावायला येत होतो डोंगरावरती या.
लागली मग तिथून चाल बरोबर तिकडून तू. लाईन एक एक लाईन.
आई हस्ताबाईचं देऊळ. हस्ताबाई डोंगर, नारायणगड. इकडे नारायण टाकी जायला रस्ता आहे. हो, इथं वडाचं झाड आहे. या वडाच्या झाडाने चोर वाटे. वरती चढत चढत यायचं आणि मग वड्याच्या फांदीने इकडे यायचं. तीस रुपये रोजानी हे सिजमाची झाडं येऊन लावल्या डोंगरावर.